आंबा पल्प कसा?
220.
60 आणि 70.
60 आणि 70 पाव.
हो.
200 रुपये पाव आहे, 175 रुपये पाव आहे, 150 रुपये पाव आहे.
200 रुपये पाव.
हा साजमध्ये नवीन प्रकार आला आहे, हा 250ला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर konkaniindian एक प्रवास. उमेशनगर पोस्ट ऑफिसच्या जवळ आगरी कोकण महोत्सव भरवण्यात आलेला आहे मनसेतर्फे आणि याची शेवटची तारीख आहे 1 जानेवारी आणि पत्ता, टाइम सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर नक्की चेकआउट करा. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. Let's go. प्रवेशद्वार जवळ ना अशी तोफ ठेवलेली आहे आणि बघा मावळे पण उभे आहेत स्वागतासाठी. हे बघा, खूप सुंदर अशी तोफ ठेवलेली आहे. आणि आता आपण आज जाऊया आणि हा बोर्ड आहे बघा.
काळोख येतोय माई, इथे येऊ भाऊजी, इथे या.
आणि बघा, पहिला स्टॉल आहे काला खट्टा आहे, ते ज्वेलरीचं स्टॉल आहे. हे बघा, इकडे ज्वेलरी आहे, 1 ग्राम गोल्ड प्लेटेड आहे ना. कशी हे काय, हे काय ठुशी ना, 100 रुपयाला, 100 रुपयाची ठुशी आहे.
ठुशी आहे ती 100 रुपये. हो, 100 रुपये.
आणि हे हा कोणता प्रकार आहे दादा?
हा साजमध्ये नवीन प्रकार आला आहे, हा 250ला आहे.
अच्छा,
हे सिल्वरमध्ये आहे, हे 200ला आहे.
हे 200ला आहे ना. अच्छा,
इथे वरती चिंच भेटेल, हे 100 वाला आहे, 100.
हे बघा, हे चिंचपेट आहे, 100ला आहे, फक्त 100ला.
हो, हे गंठन आहे, हे 150ला आहे.
आणि हा हे 150ला, हे सगळं 150ला.
हे सर्व 150 वाले, 150 वाले.
अरे वा,
इथे हे 200ला आहे. इथे तन्मणी, तन्मणी हा विथ इयरिंग्स आहे.
हे 200ला आहे ना. तन्मणी, तन्मणी विथ इयरिंग. अरे वा, म्हणजे एकदम कमी प्राइस आहे आपल्याकडे ना.
हो, विथ इयरिंग्स. आपला हो, लक्ष्मी हार आहे, हा 100ला आहे, 100ला आहे.
लक्ष्मी हार आहे, राईट, 100ला.
ही माळा 100, बांगड्या 100 रुपये,
वा,
100 रुपये.
100 रुपये.
ते 200ला येणार.
खूप सुंदर सुंदर आहे असं व्हरायटी.
कुठलं ते 100 आहे, त्याच्या पुढे चैन आहे ते 50 वाला आहे.
आणि इथे बघ विविध प्रकारचे मंगळसूत्र आहेत, 100 पासनं 150, 250 घेणार तसे.
मंगळसूत्र आहे 100 पासून 150, 250, 300 पर्यंत आहे, 300 पर्यंत आहे.
राईट. आणि इथे बँगल्स आहेत ना, 100ला.
बँगल सर्व 100 वाले, 100 रुपये 12 आहे.
चालेल. आणि हे एंट्री घेतात ना, दुसरा स्टॉल आहे या दादांचा, तर नक्की व्हिजिट करा. Thank you.
1 तारीखपर्यंत आहे.
1 तारखेपर्यंत. आणि वेळ काय?
संध्याकाळी 5 पासून चालू होते 11 पर्यंत.
11 पर्यंत.
हो, 11.
अच्छा, इंटरमॅक्स आहे का?
हो, अबॅकस क्लासेस आहे.
अच्छा, आणि हे कसं तुम्ही क्लास घेता का?
हां, सॅटर्डे संडे आमचे क्लासेस असतात.
अच्छा
महात्मा गांधी विद्यामंदिर, फुले रोड.
अच्छा, हो हो, राईट, करेक्ट करेक्ट.
यामुळे मुलांची मेमरी वाढते, ॲक्युरेसी वाढते.
म्हणजे तुमचं
संडेला आमचं ट्रायल क्लास आहे या संडेला.
पेन्सिल्स आहेत ना, पेन पेन्सिल.
पेन पेन्सिल आहे.
हे बघा, हे ॲक्सेसरीज आहे सर्व. हे लहान मुलांच्या खेळणे आहेत, हे बघा, प्लास्टिकच्या खेळणे आहेत. हे इकडे स्पायरल पटॅटो आहे, काढतोय बघा. कसं आहे कॅन्डी, कसं दादा?
20 रुपीज.
20 रुपीज. कॅन्डी आहे, दादा बनवतोय बघा.
भोगटे मसाले हे दादा आपले कोकणातले, मालवणचे ना दादा तुम्ही? मालवण. मालवणी खाजा कसा? 50.
50.
50. आणि हे कुरमुरेचे लाडू 20.
20.
आणि खटखटे लाडू आहे हा
कुठले हे? 80.
80. आणि ते शेवचे लाडू आणि तो पगबांचो चिवडो दिवागाडीतलो 50.
पण 80. 50.
आणि आणि हे मसाला पीठ आहे ना, घावणे पीठ, कुळीत पीठ कसा?
कुळीत पीठ 70 रुपये पाव, 80 रुपये पाव,
70 रुपये पाव. अच्छा, इथे आंबा पोळी सुद्धा आहे. आंबा पोळी कसा?
50 रुपये.
पण या काय असा सांडगे.
सांडगे सांडगे.
अच्छा, मालवणहून आणलास ना मसाले?
हा, मालवणी मसाला आहे, 80 रुपये पाव. कांदा लसूण घाटी मसाला आहे, गरम मसाला आहे, मालवणी मसाला आहे.
कांदा लसूण. आपला मालवणी मसाला कसा हा?
हा 200 रुपये पाव आहे, 175 रुपये पाव आहे, 150 रुपये पाव आहे.
कसा? 200 रुपये पाव.
हळद आहे.
अच्छा, आणि सोला कशी?
सोला 80 रुपये 100 आपल्या पाव किलो,
उकडीचे तांदूळ
70 रुपये अर्धा किलो, पोहे 70 रुपये अर्धा.
पोहे, लाल पोहे पण आहे बघा चहा बरोबर खाण्यासाठी.
काय
बिस्किट आहेत बघा इथे, बिस्किट आहे. इथे मनुका आहेत हे बघा, मनुका आहेत.
या तरी खा.
हा मनुका आहेत नाशिकचे ना,
नाशिक नाही.
नाशिकचे मनुका आहे. आणि हे बिस्किट आहे. हे लोणची आहे. लोणची खायसून आणलास दादा?
रंगोला कोचरा.
वेंगुर्ल्यासून इलास?
हो, कोचरा.
अच्छा,
आंब्याचा, लिंबाचा, गोडा, तिखटा, चटणीचा, मिरसांगेचा.
आंब्याचा, लिंबाचा. आणि काय भाव असा?
60 आणि 70.
60 आणि 70 पाव.
हो, ह्याचा आंब्याचा.
अच्छा, गावाहून लोणचे बनवून घेऊन आले दादा.
ह्या बघा, टेस्ट करून जावं, आठवणी तर उद्या यावं, तसं काही नाही.
आणि बघा,
आज जा, गंमत नंबर.
आणि ताई देवगडचे आहात ना तुम्ही? हो, देवगडचे.
देवगड पडवणे. हे मालवणी मसालो हा 180 रुपये पाव.
मालवणी मसालो 180 रुपये पाव. आणि यो
मच्छी मसालो हा 150 रुपये पाव.
हा
गरम मसालो हा 200 रुपये पाव.
हा
उडदाची पीठ 80 रुपये पाव.
कुळात पिठी 80 रुपये पाव,
साधी पिठी आहे 70.
साधी पेटी आहे 70. आणि या पेटीत काय भाव बघा, मसाला, मसाला पेटी आणि ही साधी पेटी आहे, बरोबर.
मसाला पिठी आहे ती साधी.
ते लाडू आहेत, ते कैचे लाडू?
होय, बेसनचे लाडू.
बेसनचे लाडू आहेत घरगुती.
होय, घरगुती.
आणि या आंबाचा पल्प आहे ना, आंबा पल्प कसा ताई?
हा आंबा पल्प आहे, आंबा सरबत आहे. ते 220 आहे.
220 रुपये. अच्छा, हे आपल्या गावचा, गावून आणलं, गावून ना, देवगडातून,
हो, सर्व गावात. देवगड, होय, देवगड मालवण.
देवगड मालवणातले प्रोडक्ट आहेत. अच्छा अच्छा, खूप मंचुरियनचे भरपूर स्टॉल आहे. हे बघा, सगळे मंचुरियन वाले आहेत. हे मॉकटेल आहे, मॉकटेल आहे ना, मॉकटेल आहे, मॉकटेल आहे, मिल्कशेक आहे.
मॉकटेल आहे, मिल्कशेक आहे,
आणि काय प्राइस रेंज आहे यांची?
50 रुपीज टू.
50 रुपीज.
50 रुपयाचे आहे.
चॉकलेट आहे, ओरिओ आहे, किटकॅट आहे,
चॉकलेट आहे, ओरिओ, किटकॅट आहे.
50 रुपीज.
बघा, मुखवासचं स्टॉल आहे. बघा, हे आकाश पाळणं पण आहे इकडे बघा. आणि इथे या साईडला ना गेम झोन आहे. इकडे पुणेरी मिसळ आहे. हे बघा, या दादांकडे ना पुणेरी मिसळ आहे. हा जम्बो वडापाव आहे इकडे. हे वडापाव आहे. कसा वडापाव ताई? 20 रुपये जम्बो वडापाव.
पॅटीस स्वस्त आहे.
पॅटीस स्वस्त.
पॅटीस आता हिने खाल्ली.
हो.
काय नाव?
konkaniindian.
Konkani Indian.
Indian.
ही ब्लॉग लय बघत असते.
हा.
तुमचं पण आता Like Subscribe करेल, सगळ्यांनीच करा. इथे या वडापाव खायला.
हो, कसा आहे उत्सव? कसा आहे?
पॅटीस मस्त आहे.
छान आहे.
छान आहे.
पहिला दिवस आहे ना.
आजचा पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे ना. तिथे या साईडला आपले कोकणातले आहेत का जास्त?
हो, सगळ्यात जास्त कोकणात.
हो.
गावी समाज मधले, भंडारी मधले.
गावी समाजाचे आम्ही.
गाव गाव खायचो?
देवगड.
आमचं वेंगुर्ला.
देवगड. मी पण देवगडचो.
मी वेंगुर्ल्याचो.
आम्ही कट्टा.
जामसंड्याचं आहे.
मी वेंगुर्ल्याचो.
अच्छा, मी वेंगुर्ल्याचो.
त्यामधली.
आम्ही पण कट्ट्यावर.
कट्ट्यावरचे. अच्छा, चला, thank you. Chocolates आहे बघा. हे बघा, इकडे चॉकलेट्स आहे, इथे केक्स वगैरे आहे. या साईडला हे स्टेज आहे. इकडे कार्यक्रम आहे. आज पहिला दिवस आहे, त्यामुळे आता इथे काही स्टार्ट नाही झालंय. हळूहळू इकडे आता स्टार्ट होईल कार्यक्रम. आणि इकडे जर बघितलं, बंजी जम्पिंग आहे. आणि ह्या साईडला आहे ना पूर्ण गेम झोन आहे बघा. हे आकाश पाळणा आहे. हे बघा, इथे बॉलचं आहे. ह्या बॉलने ग्लास पाडायचे. कितना? 50 रुपया. कितना? दो चान्स. गिरता है क्या? इकडे पण आहे बघा. इकडे रिंग वाला गेम आहे, जे लहानपणापासून आपण बघत आलोय जत्रेमध्ये. आणि बघा, रिंग पण बरोबर गेली पाहिजे असं आहे. आणि हे बघा, इकडे आहे ना, इकडे हे हा बॉलचा गेम आहे. हा बॉलचा गेम आहे. जे नंबर झाले ना, तर या नंबरनुसार ते प्राइज मिळणार, जे जे नंबर्स नुसार दिलेले आहेत. हा बघा, हा आकाश पाळणा आहे पूर्ण मोठा असा. बघा, इकडे ब्रेक डान्स वगैरे पण आहे, पण पहिलाच दिवस आहे आज. जसं जसं दिवस पुढे जातील ना तसं. आणि आपले जे कोकण महोत्सव आहे ना, हे जास्त करून त्या लोकेशन मध्ये असतात जिथे आपले कोकणातली लोक आहे ना, रहिवासी जास्त प्रमाणात राहतात. भव्य आगरी आणि कोकणी महोत्सव हा भरवण्यात आलेला आहे उमेश नगरमध्ये. हा जो आहे ना उमेश नगर आहे आणि स्टेशन पासून 15 ते 20 मिनिटं वॉकेबल डिस्टन्स वरती आहे. 15 डिसेंबर ते 1 जानेवारी पर्यंत आहे आणि एंट्री फ्री आहे एकदम. मनसेतर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.